हिवाळा सुरू झाला की हे जे शेवग्याचे फुलं आहेत ना, शेवग्याची फुले सुद्धा यायला सुरुवात होते आणि शेवग्याचं महत्त्व, शेवग्याच्या पानापासून मुळापर्यंत शेंगांचे महत्त्व आणि काय उपयोग आहे सर्वांनाच माहीत आहे, तुम्हाला सुद्धा माहीत आहे. परंतु शेवग्याचे हे जे फुलं आहेत ना, याची भाजी करण्याची पण एक वेगळी पद्धत असते. तर आपण शेवग्याच्या या फुलांची भाजी कशी बनवायची वेगळ्या पद्धतीने ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया.
शेवग्याची फुलं फुलं छान प्रकारे मस्त असं निवडून घेतली आणि पाणी घेतलं. पाण्यामध्ये मी एक लिंबू पिळून घेतला आणि मीठ टाकून घेतलं आणि ही अर्ध्या तास पूर्वी यामध्ये मुरत घातली, जेणेकरून यामध्ये जर काही मुंग्या वगैरे किंवा या फुलांवर जो धूळ बसलेला असतो ना तो सर्व निघून जातो. हे फुले आपण हलक्या हाताने असे थोडे बाजूला केले ना तर तुम्हाला या पाण्याचा रंग आहे ना तो थोडासा असा बदललेला दिसेल आणि याच्यामध्ये दो देठाचा भाग सुद्धा तुम्हाला दिसत असेल. यामध्ये असं माती मातीसारखं दिसत असेल. या फुलावर जी धूळ बसलेली असते ना ती सर्व धूळ निघून जाते अशी अर्धा तास आपण लिंबाच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये फुले ठेवल्यामुळे. आता ही फुलं आहेत ना अशी हलक्या हाताने आपल्याला एका चाळणीमध्ये अशी चाळून घ्यायची आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही फुलं हे चिरून घेऊ शकता, पण मी हे चिरणार नाही आहे फुलं. मी परत एक वेळ छान प्रकारे हे धुवून घेते फुलं. पॅनमध्ये छान प्रकारे एक पळी तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं लगेच तडतडलं की त्यामध्ये दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. या भाजीसाठी कांदा जास्त लागतो. दोन कांदे टाकून घ्यायचे आहे आणि कांदे थोडेसे हलके आपल्याला दोन ते तीन मिनिट छान प्रकारे अशा मोठ्या गॅसवर परतून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा एक मस्त दोन ते तीन मिनिट छान परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये मी एक वाटीमध्ये थोडीशी हळद घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या हे छान प्रकारे वाटलेलं आहे आणि हे सर्व आता मिश्रण आहे ना हलकं सोनेरी रंगाचं होईपर्यंत मस्त परतून घेत आहे. कांद्याचा छान प्रकारे थोडासा हलकासा सोनेरी रंग झालेला आहे. आता ही फुले आहेत ना, ही फुले मी छान प्रकारे परत एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती. ही फुले यामध्ये अशी मस्त छान पसरवायची आहेत आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे सर्व फुले यामध्ये. भाजीला रंगही खूप छान प्रकारे सुरेख आलेला आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेणार आहे आणि मीठ टाकल्यानंतर छान प्रकारे अशी मस्त भाजी आपल्याला छान प्रकारे अशी फिरून घ्यायची आहे. भाजी छान प्रकारे फिरून झालेली आहे. या भाजीवर आपल्याला हे बेसन आहे थोडंसं आणि हे थोडंसं दोन ते तीन चम्मच बेसन आहे पोहे खाण्याच्या चम्मचनी. हे आपल्याला एक थोडंसं असं हलकंसं भुरभुरून घ्यायचं आहे. हा खवलेला ओला नारळ सुद्धा आपल्याला छान प्रकारे असा मस्त पसरून घ्यायचा आहे आणि ही एक भाजी छान आपल्याला दोन ते तीन मिनिट मस्त अशी झाकण लावून शिजवून घ्यायची आहे.
मस्त एक दोन मिनिट झालेले आहे, भाजी छान प्रकारे मस्त शिजलेली आहे. आता ही भाजी मस्त आपल्याला अशी छान प्रकारे अशी फिरवून घ्यायची आहे. भाजीमध्ये भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मस्त फिरून घ्यायची आहे भाजी आपल्याला. मस्त अशी सोप्या पद्धतीने छान प्रकारे शेवग्याच्या फुलाची भाजी बनवून तयार होते आणि तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये नक्की करून बघा पौष्टिक अशी शेवग्याची भाजी. आणि ही भाजी कशी झाली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ जराही आवडला असेल तर शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. बाय.